पोलीस दलातील एन्काऊंटर स्पेशालिस्ट श्री दया नाईक सर सेवानिवृत्त. 1990च्या दशकात मुंबई पोलीस दलातील एन्काऊंटर स्पेशालिस्ट म्हणून ओळख निर्माण करणारे दया नाईक हे आजही अंडरवर्ल्ड विरोधातील संघर्षाचे प्रतीक मानले जाते. त्यांनी मुंबईतील 86 कुख्यात गुंडांचा एन्काऊंटर केला आहे. मुंबईतील गँगस्टर गुन्हेगारांचा कर्दनकाळ अशी ओळख असलेले एन्काऊंटर स्पेशालिस्ट दया नाईक यांचा वर्दीतील प्रवास आता थांबला आहे. दया नाईक हे गुरुवारी सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून सेवानिवृत्त झाले. 1995 साली दया नाईक मुंबई पोलीस दलात भरती झाले होते. त्यानंतर आता सुमारे 31 वर्षाच्या कारकिर्दीचा प्रवास तिथं थांबला. दया नाईक यांचा या प्रवासात अनेक संघर्षमय, वादग्रस्त वळण आली. तसे त्यांच्या वाट्याला जेवढी प्रसिद्धी आली तेवढी वादळे आली. असं असतानाही मुंबई पोलीस दलात मात्र त्यांचं नाव आदरानं घेतले जातं. त्यांचा धाक आजही गुन्हेगारामध्ये आहे. 90च्या दशकात मुंबईतील गँगस्टर टोळी संपवण्यात दया नाईक यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती. दया नाईक यांच्या नावावर 86 एन्काउंटर आहेत. यामध्ये दाऊद टोळीतील 22 गुंडांचा याच्यामध्ये आहे. अनेक महत्त्वाच्या गुन्ह्यांचा तपास दया नाईक यांनी केला होता. कंदाहार विमान अपहरण प्रकरणातील दहशतवादी संबंधित 3 दहशतवादाचा त्यांनी एन्काउंटरही केला होता. सेवानिवृत्तीच्या या काळामध्ये आताच्या त्यांनी ती घोषणा केली की निवृत्तीची त्यांनी अशी होती की त्यांनी जे आपल्या एक्सवर त्यांनी ट्विटवर असं सांगितलेलं आहे की पोलीस विभागात 31 वर्ष समर्पित सेवेनंतर मी आज अभिमानाने आणि कृतज्ञतेने निवृत्त होत आहे. एका परिपूर्ण कारकिर्दीचा योग्य सन्मान म्हणून निवृत्तीच्या फक्त 2 दिवस आधी मला सहाय्यक पोलीस आयुक्त पदावर बढती देण्यात आली. गेल्या काही वर्षात विविध पोस्टिंग आणि जबाबदाऱ्यामध्ये माझ्या राज्याची आणि देशाची सेवा करणे हे एक सन्मान आहे. या प्रवासात माझ्या वरिष्ठांचे, सहकाऱ्यांचे आणि जनतेचे त्यांच्या पाठिंबामुळे मी मनापासून आभारी मानतो. आयुष्यात पुढील अध्यायात प्रवेश करताना मी गणवेशाने माझ्या निर्माण केलेली मूल्य आणि शिस्त पुढे नेतो, असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर हिंदीमध्ये ते असं म्हणतात, पुलिस विभाग में 31 वर्षों की समर्पित सेवा के बाद मैं आज गहरे गर्व और कृतज्ञता के साथ सेवानिवृत्त हो रहा हूँ. इस संतोषजनक करियर के लिए.